आता जर आमचा अंत बघितला तर आम्ही कलेक्टरच्या ऑफिस मधून घुसून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग जी होईल ती होईल, परत जे काय होईल ती प्रशासन त्याला जिम्मेदार असेल, एवढंच सांगते मी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
सर्व आमदार कैलास पाटील साहेबांचा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा.
याचा ताबडतोब चौकशी करून योग्य त्या प्रकारे रीतसर न्याय मिळेल असे याचा मोबदला देण्यात यावा, नाहीतर आम्हाला या पवनचक्कीची गरज नाही. मी माझे इथं बसलेले दोन चार बांधव, माझा मुलगा, आम्ही धरणग्रस्त आहोत, देशोधडीला लागलेली माणसं आहोत आम्ही. तरी देखील माझ्या स्वतःच्या किमतीवर मी क्लास 2 झालो. यांच्या धरणग्रस्ताच्या सर्टिफिकेटचा काही उपयोग झाला नाही, यांचा आम्हाला काही फायदा नाही. एकाच गावच्या शिवारामध्ये कामं तुम्हाला जोराला लाव, दुसरीकडे विकास करा ना. त्या तळं आहे माझ्या तिथं गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी क्षेत्र, त्याच्यामध्ये पिलर उभा करू करू यांनी नेलं. पण ह्याच्यामध्ये काहीतरी आणि कुठंतरी याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे आर्थिक उलाढाल झालेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये गावगुंड, दलाल आणि राजकारणी लोक देखील याच्यामध्ये अडकलेले आहेत. यामुळे या प्रकरणाची CID मार्फत चौकशी करण्यात यावी, अन्यथा उद्यापासून हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. माझे बांधव आहेत.
2 तासात
बाबा काय
शासन आहे
आम्हाला
मारताव काय
ते आजच या ठिकाणी
निर्णय पाहिजे. आता
हा?
भगिनी आता
5-5 दिवस जर आमची
2 तासात निर्णय
5 दिवस उपाशी मरायला
माणसं उपाशी मारता, आमच्या जीवावर जगणारी करा धर्म तुम्ही.
लागला पाहिजे. 2 तासात जर 2 तासात नाही निर्णय लागला तर मग कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही घुसणार आहोत.
2 तासात जर निर्णय लागला तर आम्ही कलेक्टर कार्यालयामध्ये अधिकाऱ्याच्या कॅबिन मध्ये घुसणार आहोत.
याची शासनाने दखल घ्यायची. 2 तासात निकाल लागला पाहिजे. 3 बांधव सिरियस आहेत आता, 3 शेतकरी बांधव सिरियस आहेत.
2 तासात निकाल पाहिजे. 5 दिवस आपण अंत बघितलाय. आज माईचा कुकू, आईचा पुत्र आज उपोषणाला इथं बसलाय आणि जर याला मारण्याची सुपारी या अधिकाऱ्यांनी जर घेतली असेल तर या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये घुसून आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमची
झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा.
संतप्त झालेले आहेत आणि
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
आमच्या हक्काच्या
नाही कुणाच्या बापा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. करायचं काय? जमीन आमच्या हक्काची.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हम सब
कंपनीचे तोटे काय, याची वीज तुम्हाला मिळणार आहे का? अत्यंत अशा प्रकारचे भयानक तोटे आहेत याची. काय आहे हे विंड पॉवरचे मिल आहेत, त्या मिल फिरायला लागल्या की त्या ठिकाणी गोल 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 अशा प्रकारचे वर्तुळ तयार होत जातात आणि त्या वर्तुळामुळे आधीच आपला धाराशिव जिल्हा आवर्षण प्रवणग्रस्त आहे, कमी पाऊस पडतो, ते ढग वरवर जाणार, पाऊस या ठिकाणी पडायचं प्रमाण कमी होणार. महिला मंडळीला माहित आहे, घरातल्या फरशा पुसल्यानंतर पंखा लावा लागतो, पंखा लावला तर 10 मिनिटात वाळते त्या, आणि नाही लावला तर अर्धा तास लागतो. तशी जमिनीतली वर उडून ते काय करणार आहेत, पाण्याचा स्रोत देखील कमी करणार आहेत. त्या ठिकाणी हे आंदोलन वाशीला तहसील कार्यालयासमोर झालं.
हवा लागू द्या जरा, थोडं हवा हे करा, थोडं हवा हवा.